आज या अगोदर पाथरीमध्ये होतो, काल नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक अशा वेगवेगळ्या सभा आम्ही करतोय आणि आज पाथरी आणि आता मानवतमध्ये. शिरसाट साहेब दोन वाजले तरी हालायचं नाव कोण घेत नाही, बरोबर आहे. ही जेव्हा परिस्थिती येते, आपण अगोदर अनेक जाहीर सभा वगैरे, मेळावे, चौक सभा वगैरे केलेल्या आहेत, पण जेव्हा लोकांना बदल करायचा असतो आणि लोकांनी विचार केलेला असतो तेव्हा अशा प्रकारची गर्दी जी आहे ती येते आणि कोणीही जे आहे त्या ठिकाणी उठून जात नाही. एक निर्धार जो आहे हा लोकांनी आज केलेला आहे या मानवतमध्ये. तर ताई अंजली कोक्कर ताई, आज तुमच्या रूपाने इथे शिवसेना भारतीय जनता पार्टीला एक चांगला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो मिळालेला आहे. उच्च शिक्षित उमेदवार आज आपल्या रूपाने आज मानवतमध्ये आहे. काल देखील मी वेगवेगळ्या सभेमध्ये गेलो, तिथे देखील दोन डॉक्टर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी उमेदवारीसाठी होते आणि डॉक्टर जे आहेत जनसामान्यांमधून, ज्यांचं काय पॉलिटिकल कनेक्शन नाही, काय नाही, असे देखील जे आहे नगराध्यक्ष एक एक भारतीय जनता पार्टीकडून होता आणि एक शिवसेनेकडून होता डॉक्टर. तर अशा बसा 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 सगळ्यांनी बसून घ्या, हे बसून घ्या. सगळ्यांनी सगळ्यांनी समाजामधून समाजासाठी जे चांगलं काम करतायत असे उमेदवार देण्यासाठी जे आहे हे महायुतीच्या नेत्यांनी इथे काम केलेलं आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे अंजलीताई कोक्कर यांची उमेदवारी. जेव्हा उमेदवार शिकलेला असतो आणि सर्वसामान्यांमधून असतो तेव्हा सर्वसामान्यांची जाण जी आहे त्या उमेदवाराला असते. म्हणूनच आपण इतक्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते प्रचारासाठी देखील आलेला आहात. बारा वाजल्यापासून जे आहे ते आपण इथे उपस्थित आहात. मी बघतोय मगासपासून एवढी भाषणं झाली, पण तरीही एकही व्यक्ती जो आहे हा इथून हललेला नाही. लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मोठ्या संख्येमध्ये इथे बसलेल्या आहेत, पण त्यांच्या भोवती जे आहेत लाडके भाऊ देखील तितक्याच मोठ्या संख्येमध्ये इकडे उपस्थित आहेत. तर मानवतकरांना मी एवढंच आवाहन करतो की आज या आपल्या जाहीर सभेसाठी आवर्जून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटजी इथे उपस्थित आहेत. परभणी पाथरीमध्ये देखील वेगवेगळ्या समस्या होत्या, तिथे लोकांनी समस्याचा पाढा जो आहे Saeed khanने तिथे मांडला आणि त्याला होकार देण्याचं काम, त्याला निधी जो काही लागेल तिथे तिथे देखील लोकांनी मागणी केली की महिला मुलींसाठी जे आहे हे वसतिगृह तिथे उभं करायची गरज आहे. लगेचच सामाजिक न्याय मंत्री यांनी तिथल्या तिथेच त्याला मंजुरी देऊन टाकली आणि तिथे महिलांसाठी वसतिगृह जे आहे हे आम्ही बांधून देऊ. हे बघा, इलेक्शन आहे, निवडणूक आहेत म्हणून आम्ही ते पोकळ आश्वासनं द्यायला आलो नाही. शिंदे साहेब जे बोलतात ते करतात आणि जे होणार आहे तेच बोलतात, ही त्यांची ख्याती आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी जी काम करते त्यांचाच वारसा जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. बघतो, करतो, निधी आहे की नाही बघतो, असा जर विचार केला असता तर लाडक्या बहिणींनी जो आहे हा कधी सक्षम करण्याचा पर्याय निर्णय जो आहे हा कधीच महायुतीच्या सरकार घेऊ शकला नसता. पण ज्या जो निर्णय कोणीच घेतला नाही तो निर्णय जो आहे महायुतीच्या सरकारने घेतला, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी काम करत होते, या सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला. आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करतायत, त्यांच्याबरोबर शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. पण आज ज्या प्रकारे अडीच वर्षामध्ये काम चालू होतं तसंच काम जे आहे ते आज देखील सुरू आहे. तर आपल्याला कोणालाही कसलीच काळजी करायची गरज नाही. आज शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं आहे, तर मी इथे फक्त काय पोकळ आश्वासन देण्यासाठी आलो नाही. पाथरीमध्ये जेव्हा सभा केली आम्ही आता, तेव्हा पाथरीमध्ये सहित किती निधी दिला रे बाबा आतापर्यंत? एकशे साठ कोटी रुपये जो आहे तो अजूनपर्यंत पाथरीला, म्हणजे पाथरीमध्ये नगरसेवक नाही, पाथरीमध्ये आमदार नाही, पाथरीमध्ये काही खासदार नाही, कोणी नाही. पण तरीही आपल्या कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला. जो कार्यकर्ता काहीच नाही पण एक चांगला कार्यकर्ता म्हणून शिवसेनेला Saeed khanच्या माध्यमाने मिळाला, म्हणून एकशे साठ कोटी रुपये पाथरीला मिळाले आणि मानवतला देखील जे आहे तीस कोटी रुपये देण्याचं काम आपण केलं. आज आपल्या सगळ्यांना एक संधी आहे, या आपल्या शहरामध्ये बदल करण्याची संधी आहे. आज इथे चांडक सरांनी पण चांगल्या प्रकारे मुद्दे मांडले. या शहराला लागणारा बाह्यवळण रस्ता असेल, चांडक साहेब जेव्हा तुम्ही बोलत होते तेव्हा खरंच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लिहून घेतल्या, नाही तर तुम्हाला वाटेल शिरसाट साहेब असंच काय बोलतात का. बाह्यवळण रस्ता असेल, पाण्याचा प्रश्न या मानवतचा असेल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे आपल्याच मंत्रिमंडळातील मंत्री आहेत आणि जल जीवन मिशनच्या अंतर्गत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम जे आहे त्यांच्या माध्यमाने झालेलं आहे. या मानवतमध्ये देखील जे आहे या पाण्याची समस्या जी आहे शंभर टक्के आपण सोडवल्याशिवाय राहणार नाही. हे फक्त आश्वासन नाही, हे आश्वासन देण्यासाठी आम्ही आलो नाही. आश्वासनं फक्त दिली असती तर आपण सगळ्यांनी जे आहे विधानसभेमध्ये जो काय एवढा मोठा विजय जो आहे महायुतीला मिळवून दिला, तो विजय आपण मिळवून दिला नसता. महायुतीच्या सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या. लाडक्या बहिणींसाठी योजना आणली, लाडक्या लेकींसाठी योजना आणली, भावांसाठी योजना आणली, ज्येष्ठ नागरिकांसाठी पण योजना आणली, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पण योजना जी आहे आणण्याचं काम या सरकारने केलं. म्हणून एकही घटक असा राहिला नाही की त्याच्यापर्यंत सरकारी योजना पोचला नाही. एका घरामध्ये जर आपण सर्वे करायला गेलात तर तिथे दोन दोन लाभार्थी जे आहेत ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये सापडतील. म्हणून एवढा मोठा विजय जो आहे तो आपण सगळ्यांनी मिळवून दिला. आम्ही आम्हाला आश्वासन आपल्याला आश्वासन दिलं नाही, आपल्यापर्यंत योजना पोहोचवल्या, आपल्यापर्यंत सरकार पोहोचवलं. शासन आपल्या दारी या माध्यमाने एकेका जिल्ह्यामध्ये लाखो लाखो लाभार्थी जे आहे शोधून काढले. अगोदर लाभार्थ्यांना जे आहे हे शासनापर्यंत जावं लागत होतं. कलेक्टरच्या ऑफिसला जा, प्रांतच्या ऑफिसला जा, तलाट्याच्या ऑफिसला जा, तहसीलदारच्या ऑफिसला जा. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवायला सुरुवात केली आणि कलेक्टर, प्रांत, सीओ या सगळ्यांना सांगितलं, जे लोक आजपर्यंत तुमच्या मागे योजनेसाठी फिरत होते आज तुम्ही त्यांच्या मागे जायचं आणि जिल्ह्यामध्ये लाख लाख दोन दोन लाख लाभार्थी शोधून काढायचं. हे काम जे आपल्या सरकारने केलं. हे जेव्हा सरकार आपलं असतं, सर्वसामान्यांचं असतं, सर्वसामान्यांची जाण असणारं सरकार जेव्हा असतं तेव्हा अशा योजना ज्या आहेत येत असतात. म्हणून आज प्रत्येकापर्यंत योजना ह्या पोहोचल्या. एकेका जिल्ह्यामध्ये पहिले सुरू झाले चाळीस हजारापासून, नंतर पन्नास हजार, दुसरा जिल्हा कॉम्पिटिशन करायला साठ हजार, तिसरा जिल्हा कॉम्पिटिशन करायला लागला ऐंशी हजार. असं कॉम्पिटिशन करत करत, स्पर्धा करत करत एकेका जिल्ह्यामध्ये दोन दोन लाख लाभार्थ्या ज्या आहेत हे शोधण्याचं काम जे आहे शासनाच्या माध्यमाने झालं आणि लाभार्थी एकही वंचित राहिला नाही पाहिजे त्याची दक्षता जी आहे सरकारने घेतली. तर या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही केलेल्या आहेत त्या सांगतोय, नाही तर तुम्हाला वाटेल आज आम्ही आलोय प्रचाराला, चला पोकळ आश्वासन देऊन टाका, आपल्याला काय यायचंय. आता तर शिरसाट साहेबांनी सांगितलेलं आहे विजय मिरवणुकीमध्ये पण जे आहे आपल्याला इकडे मानवतला यायचंय. मी आपल्याला देखील सगळ्यांना सांगतो, आपण या मानवतमध्ये, पाथरीमध्ये, आजूबाजूच्या अशा सगळ्या जिल्हा परिषद नगर नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये मोठं यश जे आहे महायुतीला द्या आणि नक्कीच या सगळ्या योजना घेऊन येण्याचं काम, या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही नक्की करू. आणि शंभर टक्के जे आहे मानवाचं यायचं, तुम्ही पण यायला लागेल. हा, नाही तर तुम्ही बोला मी संभाजीनगरमध्ये थांबतो करू. इथे भूमिगत गटाराची योजना असेल, साठ एकर जमीन इथे आहे. मगाशी चांडक साहेबांनी सांगितलं की एम I D C साठी रिझर्व्ह आहे. हे देखील सांगतो मी की आजपर्यंत जेवढ्या एम I D C मंजूर नाही झाल्या ना तेवढ्या आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये मंजूर झाल्या. आणि एम I D C जे उद्योग मंत्री आहेत उदय सामंतजी, ते देखील आपल्याच मंत्रिमंडळातील मंत्री आहेत. तर मी त्यांना स्वतः सांगेल, परवा तर मी ऐकलं साहेबांना, शिंदे साहेबांना डायरेक्ट फोन लावला, फोन फोनवरती डायरेक्ट फोन केला उदय सामंतांना आणि त्यांना फोन लावला, स्पीकरवर ठेवला आणि त्यांना विचारलं, बाबा आश्वासन देऊ का? कारण की शिंदे साहेब जे बोलतात ते शंभर टक्के करतात. असा कुठे तुम्हाला मंत्री, असा कुठे नेता बघायला मिळालाय का? ह्याच्या अगोदर असं झालंय का? तर हे काम आपल्या सरकारमध्ये होतं. तर आपल्या देखील रोजगारासाठी ज्या एम I D सीची गरज असेल, उद्योग मंत्री यांच्याकडे जे आहे नक्कीच पाठपुरावा मी करेन. त्याचबरोबर तुमच्या घरांचा विषय, आता pathriमधून आलो, तिथे सत्तावीसशे घरांचा प्रश्न होता. सत्तावीसशे घरं रेग्युलराईज करण्याचं काम हे pathriमध्ये होऊ शकतं, तर मानवतमध्ये का होऊ शकत नाही? तर आपण ह्याचा आपला जो सगळं टेन्शन आहे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला ठेवा. हे देखील नगर विकास विभागाच्या अखत्यारीत येतं. शंभर टक्के आपले घर जे आहे रेग्युलराईज करण्याचं काम हे महायुतीचं सरकार शंभर टक्के करेल, एकनाथजी शिंदे साहेब करतील. आवास योजना असेल, इथे बीडी कामगार जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होते, आता बेरोजगार देखील झाले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांच्यासाठी योजना असेल आवास योजना. मगाशी ताई म्हणाल्या की या पूर्ण देशामध्ये जेवढी घरं आपले देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी पूर्ण देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा घरं नव्हती बनली तेवढी घरं जी आहे ती गेल्या दहा वर्षामध्ये जे आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमाने जे आहे हे बनवून दाखवण्याचं काम देखील आपल्याच महायुती सरकारने केलं. तर इथे देखील आवास योजनेचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण पाठपुरावा करू आणि सोडवू. मुलांसाठी जे आहे पॉलिटेक्निक कॉलेज झालं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, माझं जे अंबरनाथ नगर परिषद आहे ते पण असंच नगर परिषद आहे छोटं, तिथे आम्ही मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं आणि मेडिकल कॉलेजची संख्या आज महाराष्ट्रामध्ये या आपल्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त मंजुरी जर मिळाल्या असतील तर आपल्या सरकारमध्ये मिळाले, जेणेकरून मेडिकलचं एज्युकेशन मिळेल. तर आपल्याही पॉलिटेक्निक कॉलेजसाठी चांडक साहेब चांगले प्रश्न आपण इथे मांडला. आपण खूप एक्सपिरियन्स आहात, गेले अनेक वर्ष आपण समाज कार्यामध्ये आहात, म्हणून एवढ्या सगळ्या समा-, समाजातील प्रश्नांची जाण जी आहे ती आपल्याला आहे. नाहीतर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आलो तर रस्ते करू, गटार करू, दिवाबत्ती करू, विषय संपला. गटर, मीटर आणि वॉटर ह्याच्यावरती आपण थांबतो. पण आता आपल्याला गटर, मीटर आणि वॉटरच्या पलीकडे जाऊन लोकांना काय पाहिजे, युवकांना काय पाहिजे, मुलांना काय पाहिजे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणूनच आज उच्च शिक्षित उमेदवार देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज त्या देखील नगराध्यक्ष झाल्यानंतर या सगळ्या विषयांचा पाठपुरावा करतील. म्हणून आपल्याला आपल्यातला उमेदवार, एक विजनरी उमेदवार, एक चांगला उमेदवार जो आहे निवडून देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे कर्मचारी इथे आहेत. वीस वर्ष मला ताईंनी सांगितलं की वीस वर्ष जे आहे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरती जे आहे कर्मचारी इथे काम करतात. हा देखील विषय जो आहे तो आपल्या घ्यावाच लागतंय, घेऊन टाकूया.
त्याचबरोबर गाळे असतील इकडे रोजगारासाठी, आपल्या उद्योगधंद्यांसाठी. आणि एक मोठा प्रश्न जो आहे इथे मांडला तो रेल्वेचा, मानवत रोड ते परळी रेल्वे जो केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे, पण राज्य सरकारच्या माध्यमाने तो मंजूर झाला पाहिजे, त्याच्यासाठी राज्य सरकारचा पण निधी लागणार आहे. तर आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो, आज केंद्रामध्ये मी लोकसभेमध्ये खासदार आहे, तर आपला या मतदारसंघाचा जरी खासदार नसलो तरी आपला हा प्रश्नाचा जो आहे पाठपुरावा करण्याचं काम आपण करू. कारण की आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये रेल्वेची जेवढी कामं झाली तेवढी कधी इतिहासामध्ये झाली नव्हती. माझा मतदारसंघ आहे, शिरसाट साहेब गेले अनेक वर्ष कितीतरी खासदार झाले, चाळीस वर्षापासून एकच प्रश्न असा, पाचवी सहावी लाईन होणार, तिसरी चौथी लाईन होणार, अमुक रेल्वे स्टेशन होणार, तमुक रेल्वे स्टेशन होणार, कधीच होत नव्हतं. पण नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते सगळी प्रश्न गेले अनेक वर्षाचे प्रश्न, एवढी प्रश्न जे आहेत हे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमाने झालेलं आहे. तर इतके सारे प्रश्न इकडे आहेत, आता या प्रश्नांना जे आहे उत्तर हवं आहे, तर उत्तर आपल्याला मिळवायचं असेल तर दोन तारखेला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही उमेदवारांना जे आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत आमच्या अंजलीताई कोकर यांच्या नावाच्या समोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून आणि जिथे आमचे बाकी उमेदवार आहेत तिथे धनुष्यबाण आणि कमळ निशाणी समोर बटन दाबून आपण महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहे ही शंभर टक्के आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात, पंडाल पण कमी पडला, पंडालच्या बाहेर देखील लोक तिथे बसलेले आहेत उन्हामध्ये, त्यांचं देखील खूप खूप धन्यवाद मी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.